हा, घाला बिंदास, तुमच्या उंचीलाच पुरते बघा ती. घाला, ढकलू नका, ढकलू नका, सोडा तुम्ही, सोडा. घाला पिंडी, ढकला ती मोठी. आता ही वाळली वैरण तुम्ही बघू शकता मित्रांनो, ही महाराष्ट्र कडबा कुट्टी मशीनची आहे. ही बघा वाळली वैरण किती स्पीडनं कटिंग होत आहे बघा तुम्ही. अगदी कटिंग व्यवस्थित होत आहे. कटिंगमध्ये थोडा सुद्धा कुठेही फरक नाहीये. महाराष्ट्र कडबा कुट्टी मशीन आताही आम्ही डिलिव्हरी द्यायला चाललो आहे तासगाव पुंदी या ठिकाणी. सरा ही महाराष्ट्र कडबा कुट्टी मशीन अंकलखोप या ठिकाणी आहे. एक वर्ष फुल गॅरंटी, तीन H P motor, reverse forward switch सहित मशीन आहे ती. महिन्यातून शंभर ते दीडशे मशन्या विकण्याचा विक्रम आहे यांचा. झिरो मेंटेनन्स, तीन ते चार वर्ष पात्यांना धार लावायची गरज नाही आहे. पाते बी एकदम हाय क्वालिटीची पाते, हाय कार्बनची पाती वापरली जातात.